मी दादासाहेब राणू भालेराव, राहणार उपळे दुमाला, तालुका बार्शी. अ, अ, आमच्या स्मशानभूमीची अवस्था अ, गेल्या पन्नास वर्षापासून अ, कोणी त्याची दखल घेत नाही. अ, म, ग्रामपंचायत दखल घेत नाही, अतिक्रमण करतायत लोक. तरी याकडं अ, शासनानं आणि अ, हे संबंधित आहे- याच्याविषयी यांनी लक्ष द्यावं अशी आमची सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. अ, हं.
अं, तुम्ही यापूर्वी कुठं प्रशासनाला, कलेक्टर म्हणा, तहसीलला काय अर्ज केला होता का?
हो, भूमी अभिलेखकडे मोजणीचा अर्ज केला होता, परंतु त्यांनी काय टाळाटाळ केली. आमच्या ह्याच्या काय हद्दी कोणा फिक्स करून दिलेले नाहीत. अं, टाळाटाळ करतात. गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय, पण ती काय लक्ष देत नाहीत.
बरं, यात तुम्ही ग्रामपंचायत प्रशासन त्यांना सांगितलं होतं का की बाबा ही आमची अवस्था आहे, लवकरात लवकर आमची दुरुस्त करा वगैरे?
हो, बऱ्याच वेळा त्यांना अं, लेखी अं, किंवा तोंडी असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु
त्यांचं म्हणणं काय आलं?
ते काय करू करू म्हणते, टाळाटाळी करते. हां, आणि पा गटार बाजूने होती, ती गटार आता न- मधनं सोडून दिली, त्यामुळं प्रेतांचं अंत्यविधी करण्यास अडथळा येतोय.
आता काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि गावातील एक अ, वयोवृद्ध कांबळे म्हणून वारले होते, तर त्यांचं म्हणजे अ, दहन करण्यासाठी काही अडचणी आल्या का?
हो, असं दहन केलं की जोरदार पाऊस आला, अं, शेड वगैरे काय नाही, आडूसा नाही. मैता मैताची खूपच अं, अवहेलना झाली, परंतु कुणीही दखल घेत नाही त्याच्याकडे.
ठीक आहे, काल ग्रामपंचायतीनं गटार काढून दिली.
नाही यार, चल तिकडे आता तू. अहो, चला.